हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. आणि आज माझ्या किचनमध्ये ना थोडंसं वेगळा असं नजारा बघायला मिळतो. तो म्हणजे की हे आज पोहे बनवत आहेत. ते खूप दिवसांचे मागे लागले होते की मी बनवतो, मी बनवतो, पण मी यासाठीच बनवू देत नव्हते, कारण ते आत्ताही जो तेलाचा झारा आहे ना, ज्या पोहे परतवायचा, तो आपलं गॅसवर ठेवायला लागले होते. आणि असाच ना, जेव्हाही माणसं कुठलीही गोष्ट किचनमध्ये करतात ना, तेव्हा इतका पसारा घालतात, इतका पसारा घालतात ना, असं वाटतं त्याच्याऐवजी हे मी काही मिनिटांमध्येच करेल. तुम्ही जेवढा वेळ ते बनवायला लावताल आणि जेवढा पसारा घालताल ना <laughs> त्यापेक्षा मीच बनवलेलं बरं. पण आज सकाळी ते बोलले, अरे मी बनवतो ना, छान बनवेल असं, तू सांग मला कसं बनवायचं. तर म्हटलं ठीक आहे, करा ट्राय. तर मला असं वाटत होतं त्यांना सांगताना की हे मी केलेलं बरं, कारण एवढा पसारा घालत होता आणि प्रत्येक गोष्ट त्यांना सांगावी लागत होती. आणि चिरणं वगैरे हे त्यांनीच केलं, पण यातलं जे निम्मं काम आहे ना ते मीच केलं. जसं की आता हे शेंगदाणे तर तेल निथळून प्लेटीत काढायचे, तर ते मीच केले. त्यानंतर पोहे मिक्स करायचं काम मी केलं, कांदा परतायचं काम मी केलं, कारण त्यांना कांदा व्यवस्थित परतवता येत नव्हता. ते अगदी असं थोडं थोडंसं हलवत होते. म्हटलं हे असा घ्यायचा झाऱ्या आणि असं पूर्ण फिरवायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित परतल्या जातो. तर त्यांना सांगण्यात वगैरे जेवढा <laughs> वेळ लागत होता ना, तेवढ्या वेळात मला असं वाटत होतं की मी बनवून आम्ही खायला बसलो असतो. आणि वरती हसतही होते. खूप मस्ती चालू होती. भारी देखील वाटलं की सकाळ सकाळ अशी छान अशी मस्ती चालू होती आमच्या किचनमध्ये. तर आज यांच्या हातचे पोहे खायला मिळणार आहे मला. पाहूयात कसे होतात, चांगलेच होणार आहे, कारण मी सगळं सांगितलं आहे कसं टाकायचं आहे कसं नाही ते. आणि हे असे मस्त पोहे आम्हाला खायला मिळाले, ज्यात यांनी बनवलेत आणि त्यातलं जवळपास 70% जे काम आहे ते मी केलं. त्यानंतर पोहे वगैरे खाल्ले, तर आवरलं मी घरातलं सगळं आणि आम्हाला बाहेर जायचं होतं, थोडंसं काम होतं त्यासाठी. तर नवन्या इथे मस्ती घालती, तिला असं आवरून कुठे जायचं म्हटलं ना आणि बाहेर काही खायचं म्हटलं तर फार ती मस्ती करत असते. तर तिचं घरातून निघाल्या निघाल्या चालू होतं की आपण वडापाव खाऊयात, वडापाव खाऊयात. म्हटलं ठीक आहे, पाहूयात काय होतं आहे ते. आधी ज्या कामासाठी चाललो आहे ते काम तर व्यवस्थित होऊ देत. आणि यांना मी काहीतरी बोलत होते की काही राहिलं आहे का काही, असं काहीतरी चालू होतं आमचं. तर ते झाल्यावर आम्ही निघालो. तर जे आमचं काही काम आहे ना ते देखील आम्ही केलं. झालं व्यवस्थितपैकी. आणि काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यातली एकच गोष्ट मिळाली, एक नाही मिळाली. तर घरी येता येता आम्ही थोडासा कढीवडा, वडापाव, नवन्याने मी कुल्फी आणि यांनी उसाचा रस घेतला होता. मस्त असं एन्जॉय केलं आहे सगळं. नवन्याचं चाललं होतं मम्मा मला भरव, तर मग मी तिला भरवतही होते थोडंसं.
मला दे ना तुझी थोडीशी.
ती पहिले मला दे, मग मी तुला देते.
तुझी कोणती कुल्फी आहे? माझी थोडीशी खाता, माझी थोडीशी खाता पप्पा.
तिला पाहिजे द्या ना, असं काय करताय?
पाहिजे का?
हो.
आपण दोघं शेअर करूया.
इतक्या नाही शेअर केलं.
कसं आहे?
नंतर संध्याकाळी मला एक दोन ठिकाणी हळदी कुंकाला जायचं होतं, तर मी तिथे जाऊन आले आणि तिथे जाण्यासाठीच ना मी साडी घातली होती, म्हणजे साडी नेसली होती. तर हळदी कुंकाला वगैरे जाऊन आले आणि स्वयंपाक बनवायचा होता. तर मी सकाळी ठरवलं होतं की मी आज आहे ना पावभाजी बनवेल, पण मी प्लॅन परत कॅन्सल केला आणि मसाले भात आणि बुंदीचा रायता बनवला, कारण मला खूप खायची इच्छा होत होती. इथे नवन्याला मी हे बबल्सचं बनवून देत होते. यात थोडंसं लिक्विड होतं, पण अजून थोडंसं मी यात ना तिचंच जे बॉडी वॉश आहे ना ते टाकलं आणि थोडीशी साखर टाकली आणि ते छान असं मिक्स करून घेतलं, ज्याने ना बबल्स छान बनतात. तर तेच मी चेक केलं आणि तिला खेळायला दिलं. तर तिचे पप्पा होते, तर ते दोघं बाहेर जे दरवाजाच्या बाहेर जी जागा आहे ना थोडीफार, तिथे खेळत होते. कारण घरात ते बबल्सचं केलं ना तर खूप सगळीकडे ते पडतं आणि घसरून वगैरे पडायची शक्यता असते. त्यामुळे मी तिला घरात हे काही खेळू देत नाही. तर मग तिचे पप्पा होते, तर ते बोलले चल आपण बाहेर खेळूयात. मग ते तिच्याकडे लक्ष देत होते आणि ती खेळत होती. आणि इथे मी घेतले होते मसाले भाताची तयारी करायला. तर काही वाटाणे आहेत, हे वाटाणे ना मम्मीने पुण्याहून येताना आणले होते माझ्यासाठी, बरेचसे होते, साधारण एखाद किलो असतील. पण ती तशीच डिरेक्ट गावाला गेली आणि 2-3 दिवस त्यांना तिथे थांबावं लागलं. तर ती पिशवी तिने तशीच गाडीत ठेवली होती, त्यामुळे ना त्याला पाणी सुटून आहे ना ते बरेचसं असं खराब झाले होते. आणि तिने मला दिल्यानंतर मी 2-3 दिवस ते तसेच ठेवले, सोललेच नाही, तर ते त्याच्याने अजूनच खराब झाले. तर ते सगळे मला फेकून द्यावे लागतील. पण त्यातले अगदी मला एक 7-8 शेंगा चांगल्या भेटल्या, तेवढ्याच मी काढल्या. पण ते नंतर मला फारच किळसवाणं वाटायला लागलं त्यातनं शोधणं. म्हटलं आता हे टाकूनच देऊया सगळं. आणि सध्या ना माझं काय होतं आहे काही कळतच नाही आहे. मी काहीच म्हणजे जसं ठरवलं तसं होतच नाही आहे कुठली गोष्ट. त्यानंतर नवन्या खेळून झाल्यावर मी तिला TV लावून दिला, कारण तिचे पप्पा बाहेर गेले होते थोड्या कामासाठी. म्हणजे ते शांततेत TV बघेल आणि मला स्वयंपाक करता येईल यासाठी. सगळं छान होतं दिवसभर आज, पण अचानक ना माझी तब्येत थोडीशी खराब झाली. त्यामुळे मी हा जो व्हिडिओ ना तो पुढे कंटिन्यू केलाच नाही. म्हणजे स्वयंपाक करता करता मला थोडंसं असं म्हणजे ठीक नाही वाटायला लागलं, तर मी साडी वगैरे चेंज केली आणि त्यानंतर पूर्ण स्वयंपाक केला. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे ना तो मी काही कंटिन्यू करू शकले नाही. सध्या तब्येतही थोडीशी अपडाऊन चालू आहे, तर पाहूयात कसं होतं काय होतं ते. तर असा होता आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ. यात मला जास्ती काही शेअर नाही करता आलं, पण दिवस यांच्या पोह्याने मात्र नक्कीच मस्त असं गेला. जर तुमच्याही घरात असं असतील ना जेंट्स लोकं, तर त्यांनाही कधीतरी स्वयंपाक किंवा एखादी गोष्ट बनवायला सांगत जा आणि त्यांच्यासोबत राहून ना त्यांना गाईड करायला अजून मज्जा येते. तर छान वाटतं असं थोडंसं मस्ती मजाक होतो सकाळ सकाळ. पहिल्यांदाच त्यांनी आत्तापर्यंत पोहे बनवले होते आणि छान झाले होते, ठीक झाले होते, कारण सगळं सांगायला तर मी होतेच. तर मला बोलतात असं मला नेहमी करू देत जा. म्हटलं अजिबात नाही, तुम्ही किचन खूप पसरवून ठेवता, आज केलं ते पुरे झालं. आणि अशा गोष्टी सगळ्यात जास्त जी मजा येते ना ती आमच्या नवन्याला, कारण तिला मस्ती करायला मिळाली ना की ती स्वारी खुशच असते. तर भारी वाटलं, म्हटलं असं कधीतरी ठीक वाटतं, पण ते काम फार वाढतं म्हणून मी नाही करू देत शक्यतो. तर असं होता आजचा हा छोटासा व्लॉग, ज्यात मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि अगदी छोटासा हा व्हिडिओ जो आहे तो झालेला आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.